रात्रीपासून ऑपरेशन सिंदूर हा सगळ्यात प्रकाश झोतामध्ये येणारा काय तर शब्द आहेत हे दोन. आणि या शब्दाच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर भारताने पाकिस्तान, त्याचबरोबर जो पाकिस्तानचा काश्मीरचा भाग जो आहे ना, याच्यावरती ऑपरेशन सिद सिंदू सिंदूरच्या माध्यमातून अटॅक केलेला आहे. पाकिस्तानमधील त्याचबरोबर जो याचा भाग आहे पी ओ केचा ऑक्युपाईड काश्मीरचा जो भाग आहे ना, त्या ठिकाणावर टोटली नऊ जे लॉन्चपॅड जे होते अतिरेक्यांची, तर त्यांना उद्ध्वस्त केलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या डिटेल्स बघायच्या आहेत. आणि त्याचबरोबर ऑपरेशन जे सिंदूर आहे, या ऑपरेशन सिंदूरचा जो मेन उद्देश जो होता ना, तो पण इथं समजून घ्यायचा आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की आज म्हणजे सात मेला एक मॉकड्रिल पूर्णपणे भारतामध्ये घेतली जाणार होती. आणि मॉकड्रिलचा मुख्य उद्देश काय होता की ज्या वेळेला एखादी वॉर सिच्युएशन असेल तर त्या सिच्युएशनला आपण कसं फेस केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी आपण तयार असणं गरजेचं आहे. यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने राज्यांना त्याचबरोबर केंद्रशासित प्रदेशांना काय करण्यात आलं होतं तर मॉकड्रिल संदर्भातली एक सात मे ही तारीख देण्यात आली होती. आणि पाकिस्तानला पण कुठेतरी वाटलं होतं की भारत हा युद्धाच्या काय आहे तर परिस्थितीमध्ये आहे, युद्ध करण्याच्या विचारामध्ये आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये कुठेतरी हालचाल चालू असेल. बट याच दिवशी म्हणजेच काल रात्री जर आपण बघितलं जवळपास दीड ते पावणे दोनच्या दरम्यान भारताच्या माध्यमातून पाकिस्तानमधील आणि त्याचबरोबर पी ओ केचा जो भाग आहे या ठिकाणी काय करण्यात आलं होतं तर जे मिसाईल जे आहेत मिसाईल अटॅक करण्यात आलं होतं. आता हे जे मिसाईल अटॅक केलेले आहेत ना, आपण थोडं जर या नकाशाच्या आधारावरती बघितलं तर या नकाशामध्ये तुम्हाला दिसेल की पूर्णपणे भारत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि लाईन ऑफ कंट्रोलचा जो रेंजचा भाग जो आहे या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेला आहे. जर इथं तुम्ही बघितलं जो पी ओ केचा भाग आहे त्याचबरोबर पी ओ केमधील जो तुम्हाला मेन्शन होणारा काही असा एरिया जो आहे की ज्या एरियामध्ये जो हा एरिया जो दिसत आहे ना, तर या एरियामधील काही अतिरेकी सेंटर जे होते ना, त्या कॅम्पना, सेंटर म्हणजे कॅम्प्स जे आहेत ना, त्या कॅम्पला डिस्ट्रॉय केलेले आहेत. त्याचबरोबर काही जे पाकिस्तानमधील कॅम्प्स जे आहेत ना, हे कॅम्प पण डिस्ट्रॉय केलेले आहेत. बट हे करत असताना भारताने लाईन ऑफ जी कंट्रोल जी आहे ना, ही लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस केली नाही आहे. तर या ठिकाणावरून काय करण्यात आलं तर मिसाईल जे आहेत ना, हे मिसाईल सोडण्यात आले बघा. आणि त्या मिसाईलमध्येच जे नऊ हॉटस्पॉट एरिया जे होते ना, त्या नऊ हॉटस्पॉट एरियांना डिस्ट्रॉय केलेले आहे भारताच्या या अटॅकच्या माध्यमातून. जर आपण नऊ एरिया जर कुठले कुठले आहेत तर बघितले तर त्याच्यामध्ये बघा हे नऊ एरिया देण्यात आलेले आहेत. मुझाफराबाद असेल, कोटली असेल, नंतर गुलपूर असेल, भिंबर्स असेल, सियालकोट, चक अर्मो असेल, नंतर मुर्डिक असेल. ओके, मुर्डिक असं देण्यात आलेलं आहे. तर हे काही एरिया जो आहे हा पी ओ केचा भाग जो आहे या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर हा पी ओ केचा भाग येतोय, पाक ऑक्युपाईड काश्मीरचा भाग येत आहे आणि त्याचबरोबर काही पाकिस्तानच्या एरियावरती डायरेक्टली अटॅक करण्यात आलेला आहे. आता या अटॅकमध्ये जर तुम्ही बघितलं तर हा प्युअरली काय आहे तर अतिरेक्यांच्या एरियावरती केलेला अटॅक आहे. भारताने ऑलरेडी क्लिअर केलं होतं की आम्ही कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला काय करणार नाही आहे तर याचा त्रास होऊन देणार नाही आहे. आम्हाला फक्त टेररिस्ट जे सेंटर जे होते ना ते सेंटर डिस्ट्रॉय करायचे होते बघा. आता थोडं आपण बॅकग्राऊंड समजून घेतला तर हे म्हणजे हे झालेलं आहे. ह्याच्या पाठीमागचं रिझन काय होतं की बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जो पहलगाम या ठिकाणी बघा टेररिस्ट अटॅक झाला होता. या टेररिस्ट अटॅकमध्ये जो जे जवळपास सव्वीस भारतीय नागरिक असेल, एक नेपाळमधील व्यक्ती असेल, तर त्यांना खूप अशा क्रुएल्टीनं काय करत होतं तर या अतिरेक्यांच्या माध्यमातून मारण्यात आलं होतं, त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला होता. आणि याला रिस्पॉन्ड जो आहे ना हा रिस्पॉन्ड हा भारताच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या माध्यमातून ट्विट पण करण्यात आले की this is the start, ही एक सुरुवात आहे. जोपर्यंत पाकिस्तानचा जो एरिया, या एरियामध्ये जे टेररिस्ट जे आहेत ना त्यांना संपवत नाही आहे तोपर्यंत भारत थांबणार नाही आहे. कारण नो टॉलरन्स अशा प्रकारची कुठलीही गोष्ट भारताच्या माध्यमातून काय केली जाणार नाही आहे तर खपवून घेणार जाणार जाणार नाही आहे अतिरेक्यांच्या बाबतीमध्ये, असं सांगण्यात आलेलं आहे. आता जो बावीस एप्रिलचा जो अटॅक झाला होता याला रिस्पॉन्सिबिलिटी कोणी कोणी घेतली होती तर T R F. T R F काय आहे तर पाकिस्तानमधली एक रेझिस्टन्स फ्रंट जो आहे, जे अतिरेकी संघटना आहे, त्याचबरोबर लष्कर ए तैयबा असेल, यांच्या माध्यमातून काय केलं होतं तर याची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली होती. आणि भारताने याला प्रॉपरली काय करायचं होतं तर आम्हाला या यांच्यावरती कारवाई करायची होती. आणि यांच्या माध्यमातूनच नाही आहे तर I S I जे आहेत म्हणजेच पाकिस्तान जे सर्व्हिलन्स इंटेल इंटर सर्व्हिलन्स जी इंटेलिजन्स जे आहे त्यांचा पण याच्यामध्ये काय होतं तर सहभाग होता आणि त्यामुळे असे जे काही इन्व्हॉल्वमेंट असेल त्यांच्यावरती अटॅक केला जाईल. आता काही असे एरिया जो आहे त्या एरियामध्ये जे कॅम्प्स जे आहेत ना, हे टेररिस्ट कॅम्प जे आहेत ना, हे टेररिस्ट कॅम्प घेतले जातात. तर ते एरिया कुठला कुठला आहे बघा, इथं एकूण एकवीस टेररिस्ट कॅम्प आहेत आणि हे एकवीस टेररिस्ट कॅम्पमधील त्याच्यामधील नऊ एरियाला टार्गेट करण्यात आलेला आहे. हा काही पी ओ के म्हणजे पाकिस्तान ऑक्युपाईड जम्मू आणि काश्मीरचा भाग आहे, या एरियामध्ये येत आहेत. त्याचबरोबर काही जो आहे तो हा पूर्णपणे पाकिस्तानच्या एरियामध्ये येत आहे आणि या कॅम्पना पूर्णपणे डिस्ट्रॉय करण्याचं टार्गेट पण भारताने ठरवलेलं आहे. कारण इथूनच अतिरेकी जे आहे ते ट्रेंड अतिरेकी एंट्री करतायत आणि काय करतायत तर हल्ला करतायत बघा. आता या ठिकाणी तुम्ही बघितलं तर काही सेंटर्स जे आहेत ना, हे सेंटर्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणीच बॉम्ब हल्ले जे आहेत ना, हे बॉम्ब हल्ले करण्यात आलेले आहेत. मिसाईल अटॅक जो आहे ना भारताच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि इंडियन नेव्ही जे आहे, त्याचबरोबर इंडियन मिलिटरी असेल, त्याच्यानंतर इंडियन एअरफोर्स जे आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि अशा प्रकारच्या कुठल्याही कारवाईला आम्ही काय करणार नाही आहे तर जे काही पाकिस्तानच्या माध्यमातून त्याचबरोबर टेररिस्ट अटॅक जो होते ना त्यांना शह देणार नाही आहे, त्यांना जशास त्याच्यापेक्षा जबरदस्त उत्तर दिलं जाईल. हे जे काही दिसत आहेत हे टेररिस्ट कॅम्प आहेत बघा. हे कोटली गुलपूर हा टेररिस्ट कॅम्प जो आहे ना पूर्णपणे जंगलामध्ये आहे आणि ट्रेंड जे काही जंगलाच्या माध्यमातून एंट्री करून कशा प्रकारचे अटॅक केले जातील ना त्यासाठी या एरियातून ट्रेन केले जात आहेत. किती विचित्र प्रकार आहे आणि यांना पाकिस्तान सपोर्ट करत आहे. आता याच्यावरती इंटरनॅशनल लेवलला जे काही मोठे मोठे देश जे आहेत ना त्यांच्या माध्यमातून पण काय करण्यात आलं होतं तर या अतिरेक्यांच्या या कारवाईच्या बाबतीमध्ये भारताला समर्थन पण केलं होतं. बट चायनाच्या माध्यमातून मात्र अपोजिट स्टेटमेंट देण्यात आलं आहे, कोई प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही अशा पद्धतीला कारवाईला काय करणार आहे तर प्रत्युत्तर देणार आहेत. आता काही भारताच्या पोझिशनल ज्या हे आहेत मेन ज्या पोझिशन आहेत, जसं की भारताची इंडियन आर्मीनं काय केलेलं आहे की जस्टिस जस्टिस is serve असं म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी काय केलं जातं तर जिथं पाहिजे तिथं आम्ही न्याय देणार. दुसरी गोष्ट, मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स काय म्हणतात की हे एक फोकस ऑपरेशन आहे, प्रोफेशनल आहे आणि केअरफुली कॅलिब्रेट केलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पाकिस्तानी सिव्हिलियन जो आहे ना यांच्यावरती अटॅक केलेला नाही आहे असं मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सनं म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे डिप डिप्लोमॅटिक ब्रीफिंग वगैरे जसं मी आता म्हणलो की U K, U S, France, China वगैरे आहेत ना, यांच्याबरोबर फ्रेंडली फ्रेंडली रिलेशन असणारे जे काही राज्य आहेत त्यांनी पण काही डिप्लोमॅटिक ब्रीफिंग दिलेलं आहे. फक्त चायनातून काय केलं तर थोडं विरोधी स्टेटमेंट दिलेलं आहे. बाकीचे देश म्हणत आहेत की ठीक आहे, ओके, बट याला तुम्ही काय करू शकता, एका वॉर सिच्युएशनमध्ये घेऊन जाऊ नका, अशा प्रकारे इथं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच थोडक्यात हा काय आहे तर पाकिस्तानच्या त्याचबरोबर टेररिस्ट ॲक्टिव्हिटीजच्या विरोधात घेतलेलं सगळ्यात मोठं पाऊल आहे. याच्या अगोदरचे काही पाकिस्तानच्या माध्यमातून अटॅक करण्यात आलेले असतील, जे काही टेररिस्ट अटॅक करण्यात जश्न ए मोहम्मद असेल, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे मोठे मोठे जे टेररिस्ट कॅम्प जे आहेत ना त्यांच्यामध्ये जे ट्रेन केलेले मिली हे जे आहे टेररिस्ट भारतामध्ये एंट्री करून अटॅक केलेले आहे तर त्यांना संपवणं हे गरजेचंच आहे आणि त्या आधारावरती भारतानं उचललेले पाऊल आणि डेफिनेटली हे होणारच होतं. फक्त हे क्रॉस बॉर्डर न करता मिसाईलच्या माध्यमातून भारतानं उचललेलं पाऊल आहे बघा. आता बघूया याच्यावरती पाकिस्तान कशा प्रकारे रिॲक्ट करत आहे आणि जसं जसं रिॲक्ट करेल जशाच तसं उत्तर उत्तर द्यायला भारत काय आहे तर तयार आहे बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारची काहीतरी महत्त्वाची न्यूज होती. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद मित्रांनो.